तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक मतदान कोणत्या जिल्ह्यात झाले?
ये रहे आपके ऑप्शन।
ए मुंबई शहर, बी मुंबई उपनगर, सी कोल्हापूर, डी सोलापूर. उत्तर आहे सी कोल्हापूर. पुढचा प्रश्न, आर्टेमिस ही चंद्र मोहीम कोणत्या देशाने सुरू केली आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चीन, B Russia, C U S A, D U A E. उत्तर आहे सी यू एस ए. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्रम टिंबटिंब नदीवर आहे.
ये रहे आपके ऑप्शन।
ए कावेरी नदीवर, बी कृष्णा नदीवर, सी तुंगभद्रा भद्रा नदीवर आणि डी गोदावरी नदीवर. उत्तर आहे ए कावेरी नदीवर आहे. पुढचा प्रश्न, सात बेटांचे शहर हे कोणत्या शहराला ओळखले जाते किंवा म्हणतात?
ये रहे आपके option.
A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Chennai. उत्तर आहे सी मुंबई. पुढचा प्रश्न, अजिंठा डोंगर रांगेत कोरलेल्या कैलास लेणी ही टिंबटिंब राजघराण्याच्या कालखंडात निर्माण केली आहे.
ये रहे आपके ऑप्शन।
ए चालुक्य, बी यादव घराणे, सी राष्ट्रकूट घराणे, डी गुप्त घराणे.
उत्तर आहे सी राष्ट्रकूट यांच्या घराण्यात ते झालेलं आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, उत्तर कमेंट करा. कोणते फळ आहे ज्याचे बीज फळाच्या बाहेर आहे? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.